नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता पाहतोय जाइजुइचे झाड. जाइजुइचे झाड हे अशा प्रकारे असते. याची पानं जरा आखूड असतात. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे याच्या छोट्या छोट्या फांद्या दिसतात आपल्याला. हे पहा, अशी त्याची रचना आहे. छान प्रकारे असे वाढतं आहे. याला देखील पाण्याची जास्त आवश्यकता असते. आता याला हे फुल धरलेलं नाही, आता अजून याची वाढ बाकी आहे. या विशिष्ट सीझनमध्ये हेच याला फुल धरतं. हे पहा कशा प्रकारे याची वाढ झालेली आहे. जाईजुईचं फुल पाहू शकता तुम्ही, पूर्ण झाड कसं काय आहे ते. हे पहा जाईजुईचं झाड. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.